नमस्कार मंडळी, तर मी किरण पवार. मी तुमच्यासाठी आज एक कोकणातील सेकंड हॉरर स्टोरी या ठिकाणी सांगणार आहे. माझ्या मित्राच्या एका ग्रुपसोबत घडलेली ही ॲक्च्युअल गोष्ट आहे. तर या गोष्टीला मी आता सुरुवात करतो. तर तीन मित्रांचा एक ग्रुप असतो. त्या तीन मित्रांच्या ग्रुपमध्ये त्यांना लागोपाठ सुट्ट्या आलेल्या असतात आणि त्यांनी 2-4 सुट्ट्या एक्स्ट्रा काढलेल्या असतात कामावरती. आणि या सुट्ट्यांमध्ये त्यांची इच्छा असते की आपण एकदा तरी कोकणातील निसर्ग पाहायचा, कोकणचं पूर्ण जे काही ट्रॅव्हल टुरिझम आहे ते आपण एकदम व्यवस्थित मस्तपैकी एन्जॉय करायचं. आणि हे एन्जॉय करण्यासाठी ते कणकवली या ठिकाणी जातात. तर कणकवलीला गेल्यानंतर तिथून एक जवळ गाव असतं, सात्रल त्या गावाचं नाव आहे. तर त्या गावाला जाताना एक थोडक्यात मध्यभागी एक नदी लागते आणि ती नदी ओलांडणं हे संध्याकाळच्या 6 नंतर थोडंसं रिस्की कन्सिडर केलं जायचं. ते रिस्की का कन्सिडर केलं जायचं याची उत्तरं तिथल्याच गावातील लोकांकडं असायची. तिथल्या गावातील लोकांचं असं ठाम मत होतं की एकतर त्यांच्या गावामध्ये किंवा त्यांच्या त्या सराउंडिंग्समध्ये जर कोणी आलं आणि तिथं पार्ट्या वगैरे केल्या आणि त्या पार्ट्यामध्ये प्रामुख्याने जर तुम्ही दारूचं सेवन केलं तर डेफिनेटली तुमची डेथ होणं हे फिक्स आहे. आता हे जे तिघं गेलेले होते यांना यातला कुठलाच कंटेक्स्ट माहीत नव्हता. तर हे संध्याकाळी मस्तपैकी ते सात्रल जे गाव आहे त्या गावातलं निसर्ग सौंदर्य एन्जॉय करण्यासाठी एकदम गेलेले होते. नदी ओलांडली होती, सगळं काही झालेलं होतं. आणि मग संध्याकाळच्या टायमिंगला ज्यावेळेस त्यांचे पार्टीला बसायची वेळ झाली तर त्यातला एक जण काहीच घेत नव्हता, म्हणजे थोडक्यात थोडं पण अल्कोहोलला त्याने कधीच हात लावलेला नव्हता. त्यामुळं त्याने फक्त नॉर्मल त्यांच्यासोबत बसून चकना वगैरे खाणं हे ज्या गोष्टी असतील त्या केल्या. त्या दोघांनी पूर्ण एकदम टुल होईपर्यंत पूर्ण दारू सेवन केली. नेमकं झालं काय, ऑन the spot त्या दोघांमधल्या एक जणाला डायरेक्ट हृदयविकाराचा झटका आला. आणि झटका आल्यानंतर त्या दोघांनी त्याला जवळच्या रुग्णालयात नेलं. तिथं गावातलं एक रुग्णालय होतं तिथं. परंतु तिथल्या डॉक्टरनी सांगितलं की ह्याच्या वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. मग काय करायचं, मग आता वापस गावाकडं कणकवलीला न्या. कणकवली एक चांगलं बऱ्यापैकी सेंटर आहे. तर मग तिथं आणण्यात आलं त्याला. परंतु तो लिटरली म्हणजे वाचलाच नाही, त्याला झटका आला आणि डॉक्टरनी सांगितलं की त्याच्या मरण्याचे चान्सेस ऑन the स्पॉटच 99.9% झाले होते. तो इथपर्यंत थोडाफार डोळे उघडे ठेवू शकला थोडेफार, हीच खूप मोठी गोष्ट म्हणावी लागेल. या घटनेने त्या दोघांना एकदम असं चपराक बसल्यासारखं झालं. दोघांना एकतर तिथल्या कुठल्याच गोष्टींबद्दल काहीही माहिती नाही, हे झालं कसं काय, गावातल्या लोकांपैकी कोणासोबतच इंटरॅक्शन यांनी जास्त केलेलं नाही आहे.
मग हे झालं. आता मुलाच्या घरी ह्या सगळ्या न्यूज वगैरे कळल्या. त्यानंतर ते अर्धवट त्यांचा दौरा सोडून त्यांना अचानकच त्या गोष्टी घडल्यानंतर वापस यायला लागलं. वापस आल्यानंतर पुढचा एक आठवडा जातो न जातो तेवढ्यातच जो दुसरा मित्र होता ह्या तिघांपैकी गेलेला, ज्याने ड्रिंक केलेली होती, दारू घेतलेली होती त्या स्पॉटवरती, तर नेमका त्याचा एक ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्याला ब्रेनडेड घोषित करण्यात आलं. आणि ही गोष्ट झाल्यानंतर म्हणजे ह्या एकाचं झालं, दुसऱ्यासोबत झालं, तो तिसरा जो मित्र होता जो काही सेवन वगैरे करायचा नाही, बट त्याच्या मनात ती डार्क निगेटिव्हिटी इतकी बसली की डेफिनेटली आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडलं आहे. कारण कोकण एकतर मेनली प्रसिद्ध आहे तिथल्या निसर्ग सौंदर्यासाठी, आणि सेकंड बाजू जर कोकणातली बघायला गेले तर आपल्याला लगेच आठवते ते म्हणजे तिकडच्या लोकांची करणी, काळं जादू करणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी. त्याच्या माइंडमध्ये ना सतत त्या गोष्टी घुमायला लागल्या. त्याला रोज रात्री बेचैनी व्हायला लागली, त्याला अँझायटी व्हायला लागली, त्याला रोज रात्री घाम फुटायला लागला, त्याला कुठल्याच प्रकारची शुद्ध राहीना गेली. थोडक्यात तो भान हरवल्यासारखा सगळ्या गोष्टी करू लागला. त्याचं कामात मन लागणं गेलं. त्याचा पूर्ण पुढचा एक महिन्याभराचा कामाचा रिपोर्ट एकदम वर्स्ट यायला लागला. घरातही त्याला जर कोणी आवाज दिला तर तो आवाज त्याच्या कानावरती पडला आहे का नाही पडला आहे हे असं भरपूर काही काही त्याच्यासोबत घडायला लागलं. कारण ती जी डार्क निगेटिव्हिटी होती एक प्रकारची, कोणालाही शेअर न करणं किंवा कोणालाही काहीच कल्पना न देणं, ह्याच्यामुळं तो आतल्या आत खाल्ल्या जाऊ होत होता. थोडक्यात स्वतःला एक प्रकारे मारून टाकत होता असं बघायला गेलं तर. परंतु एका पॉईंटला त्याला असं वाटतं की नाही, ह्या ज्या गोष्टी घडल्यात या सगळ्या नेमक्या का घडल्या, कशा घडल्या, हे नेमकं एक खरंच इन्सिडंट नॉर्मली झालेत का फक्त आम्ही तिथं त्या स्पॉटवरती गेलो आणि मग त्याच्यानंतर आमच्या तिघांच्या पाठीमागं काहीतरी लागलेलं आहे, असं असेल तर माझ्या आयुष्यातही भरपूर गोष्टी आता चुकीच्या घडतील, हे तर ह्याचा कुठंतरी खुलासा केला पाहिजे असं तो ठरवतो. मग याचा खुलासा करायचा म्हणून तो ठरवतो आणि तो वापस एक ब्रेक टाकतो कम्प्लिटली जॉबवरती. तो म्हणतो आता सेविंग्स भरपूर आहेत माझ्याकडं, आता जॉबनंतरच कंटिन्यू करू, आधी ही या गोष्टीचं एकूण एक छडानछडा लावलं गरजेचं आहे. मग तो ठरवतो. तर ठरवल्यानंतर तो वापस कणकवलीमध्ये येतो, वापस त्या गावामध्ये जातो. मग तो त्या गावामध्ये गेल्यानंतर तिथल्या गावातल्या लोकांसोबत इंटरॅक्शन करायला चालू करतो, चहावाल्यासोबत, बाकीच्या इतर लोकांसोबत वगैरे, आणि त्यांना डिटेल विचारायला लागतो की गावाचा इतिहास काय आहे, गावात कशा गोष्टी घडतात वगैरे वगैरे. त्यातला जो चहावाला असतो एक टपरीवाला, तर तो जो टपरीवाला जो आहे तो सांगतो की आमच्या गावाला एक प्रकारे शाप दिला गेलेला आहे आणि तो शाप ज्या महिलेने दिला होता तो 90च्या काळात दिला होता.
तिचा शाप देण्याचं रिझन हे होतं की तिचा नवरा दारुडा होता आणि तिचा नवरा दारुडा असल्यामुळं तो रोज दारू पिऊन यायचा, तिला मारायचा. घराची पूर्ण वेल्थ त्या दारू पिणाऱ्या माणसाने खराब केली ती आणि तिला त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी कुणीच मदत केली नाही किंवा कुणीच पुढे येऊ नाही शकलं. एक स्त्रीला आधार हवा असायचा त्या काळात बाहेर येण्यासाठी एखाद्या गोष्टीकडून किंवा लग्न जरी मोडायचं झालं तरी. सो तिने वैतागून ज्यावेळेस म्हणजे तिने एके दिवशी इतका मार खाल्ला की तिची लिटरली डेथ होणं कन्फर्म होतं. तिला कुणीही मदत करायला पुढं आलं नाही. आणि जाता जाता ज्यावेळेस ती जीवानिशी प्राण सोडत होती त्यावेळेस त्या स्त्रीनं शाप दिला होता की जो कोणी ह्या एवढ्या भागात इकडं आजूबाजूच्या दारू पित असेल किंवा दारू पिल इथून पुढं तर तो कुठल्या ना कुठल्या मार्गाने डेफिनेटली मरणार आणि नरकात जाणार. हे शेवटचे शब्द होते त्या स्त्रीचे. ही गोष्ट ऐकल्यानंतर जरा थोडासा जो जो ताण होता, एकदम हेवी लोड झालेला त्या मुलावरचा, तो कमी झाला. तो कमी याच्यासाठी झाला की तो काही वाईट व्यसनं फारसे करत नव्हता. तो हार्डली कधीतरी एखाद्या वेळेस लईच रिलॅक्स करायचा असेल तर सिगरेटचा झुरका घ्यायचा किंवा चहा हा त्याचा आवडता पदार्थ होता. त्या व्यतिरिक्त त्यांनी आजवर कधी दारूला हात नव्हता लावला. तो म्हटला, चला माझ्याकडून तरी कमीत कमी ही निगेटिव्हिटी सुटली किंवा माझ्या ती पाठीमागं येणार नाही असं समजून मग तो त्या गावातून रात्री जायला निघतो. त्यांनी स्कूटी घेऊन आलेला असतो यावेळेस आल्यानंतर आणि तो स्कूटीवरून नदीच्या किनाऱ्यावरून जात असतो. नदीच्या किनाऱ्यावरून ज्यावेळेस तो जात असतो वापस इकडं कणकवलीमध्ये चाललेला आहे तो आता सात्रल त्या नावाच्या गावामधून. तर ज्यावेळेस तो पास आऊट होतो आहे तर असं एक बॅरियर आल्यासारखं, बॅरियर म्हणजे थोडक्यात अदृश्य भिंत आल्यासारखं होतं आणि त्याची गाडी त्या पुलावरून पुढं जाईनाच झालेली असते आणि त्याची गाडी असं वाटते की मागं कोणीतरी खेचते जबरदस्ती आणि मागं कोण नाही आहे, त्याच्या ती जवळपास कोणी बसलेला नाही आहे. अंधार बुडूक पडत चालला आहे, रात्रीचे 7-7:30 वाजत आलेले आहेत. तेवढे एक गाडीची लाईट तेवढाच काहीतरी आधार आहे. आणि त्याला ज्यावेळेस त्या मुवमेंट जाणवायला लागतात तो हतबल होतो. तो विचार करतो की गाडी ठीक आहे, आता गाडी इथं लावू, इथून थोडाफार रस्ता आहे, 2-2.5 किलोमीटरवर असेल कणकवली, आपण तेवढा रस्ता चालत जाऊ. मग तो तसं करायचं ठरवतो आणि गाडी आहे तिथं त्याला लॉक लावावी लागते, दुसरा काही ऑप्शन उरत नाही. गाडी थोडी पण इकडं तिकडं हलल्या जात नाही त्याच्याकडून. मग तो घाबरतो पूर्णपणे, तेवढ्या ह्याच्यात गाडीचं कसं तरी करतो आणि तिथून चालल्या जातो पुढं पुढं. पाऊल वाटेने चालला आहे आणि वाटेत त्याला कॉर्नरला आता त्याला एक वळण घ्यायचं आहे आणि वळण घेतल्यानंतर तो चांगल्या रस्त्याला लागणार आहे. त्या वळण घेण्याच्या मार्गावरती एक वाडा आहे.
आणि त्या वाड्यामध्ये भरपूर काही असं एकदम डार्केस्ट वातावरण आहे. एकदम डार्केस्ट म्हणजे तो वाडा जो आहे असं वाटतं की तो वाडा आपल्याला खेचतोय किंवा समोरचा जो कोणी त्या वाड्याकडं नजर जाईल तर त्याला तो मोहून टाकतोय आणि तो इकडं ये, इकडं ये, इकडं ये या टाईपचा जो साऊंड आहे कानामध्ये तो रुळायला लागतो. आणि तो साऊंड रुळायला लागल्यानंतर जणू काही या मुलाला त्या वाड्याने संमोहित केलं आहे एक प्रकारे, तर ते संमोहन झाल्यासारखं होतं आणि तो हळूहळू एक एक पाऊल त्या वाड्याच्या दिशेने टाकायला लागतो. मग तो वाड्याच्या दिशेने पाऊल टाकत टाकत जातो, दार उघडतो, आतमध्ये जातो. आतमध्ये एकदमच खराब वातावरण आहे त्या वाड्याचं, म्हणजे लिटरली की त्या वाड्यामध्ये सोफा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, एकदम ठीकठाक म्हणजे चांगल्या प्रकारच्या गोष्टी आहेत, परंतु त्या मोडक्या तोडक्या अवस्थेत आहे आणि त्याच्यावर धूळ बसलेली आहे, काही ठिकाणी जाळी आलेली आहे, काही ठिकाणी एकदमच ते हे जे आहेत थोडक्यात आपला मकडी स्पायडर जो आहे तो फिरतोय, तो दिसतोय. एकदम एकदम जुन्या पुरातन काळातले बल्ब लटकवलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लाईट नाही आहे. मग तो त्याच्याजवळचा मोबाईल काढतो आणि टॉर्च ऑन करतो. मोबाईलला ऑब्वियसली कोकणात रेंजचा खूप इश्यू असतो, त्याच्या फोनला रेंज नाही आहे. तो टॉर्च ऑन करतो, इकडं तिकडं शोधायला लागतो, म्हणजे घरात काय आहे नेमकं, आता आलो आहे तर खरं इथपर्यंत. मग तो बघायला लागतो घरात इकडं तिकडं असं तसं बघायला लागल्यानंतर त्याला नॉर्मली एक जी भिंत असते थोडक्यात, आता एका साईडची भिंत आहे आणि त्याला असं भास होतो की त्या भिंतीमधून काहीतरी असे कंपनं निर्माण व्हायला लागलीत, म्हणजे भिंतीतून व्हायब्रेशन्स निर्माण व्हायला लागलीत जी कुठंतरी त्याच्या बॉडीला हार्म करणारे आहेत. आणि हे त्याला असं जाणवायला लागले की माझ्यासोबत काहीतरी चुकीचं व्हायला लागलं आहे. आणि जसं त्याला जाणवायला लागतं आहे चुकीचं व्हायला लागलं आहे, तसं त्याचा जो हात जो आहे थोडक्यात, तर हातावरती असे काप पडायला लागतात, जणू ब्लेडनी त्याला कोणीतरी मारत आहे. थोडक्यात ब्लेडनी मारत असल्यासारखे काप पडायला लागतात आणि रक्त ओघळायला लागतो, त्याला प्रचंड त्रास व्हायला लागतो, सहन व्हायला. तो पूर्णपणे बांधतो, रुमाल काढतो, त्याला गुंडाळतो आणि एकदम तसाच हात धरून एकदम काही गडबडीत घाबरत वाड्याच्या बाहेर पडतो. वाड्याच्या बाहेर पडल्यानंतर त्याला वाटतं की यार डेफिनेटली काहीतरी तगडी मिस्ट्री आहे इथं आणि आता आपलं काही खरं नाही आहे, आपण इथंच संपणार आहे, हा आपला अंत होणार आहे, बट काहीतरी करून स्वतःला वाचवावं लागेल. म्हणून तो म्हणतो आता मला वाड्याच्या बाहेर जावं लागेल, मला एक काहीही करून कणकवलीपर्यंत पोहोचावं लागेल. मग तो पळायचा प्रयत्न करतो आणि तो जसा गेटपर्यंत जातो त्याचा पाय ओढला जातो आणि त्याला परत वापस घरामध्ये ओढलं जातं. घरामध्ये ओढल्यानंतर डायरेक्टली दार लावलं जातं आणि कडी लावल्या जाते डायरेक्टली आणि तो एकदम आडवा पडलेला आहे. आता त्याला बॉडीला लिफ्ट करायचं आहे, स्वतःला उचलायचं आहे, तो प्रयत्न पूर्ण करतो आहे आणि तो आता प्रयत्न करत करत ओठातून म्हणजे बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याच्या ओठातून शब्दच बाहेर पडत नाहीत. म्हणजे तो बोलतोय बट आवाजच, साऊंडच तयार होईना गेला आहे. वातावरण अशा प्रकारचं झालेलं आहे, त्याला काहीच कळत नाही, तो पूर्ण हतबल झालेला आहे. इथं आपण थांबूयात, बाकीची स्टोरी नेक्स्ट पार्टमध्ये कंटिन्यू करूयात. तर तुम्हाला इथपर्यंत गोष्ट कशी वाटली हे आवर्जून कळवा.